मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये अखेर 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 नवीन कॅरेक्टरची धमाकेदार एंट्री होणार आहे, म्हणजेच प्रियाचे आईवडील. आपण आत्तापर्यंत बघितलं की अर्जुन त्यांना पैसे द्यायला त्यांच्या घरी गेला असतो आणि त्याचं लक्ष जातं त्या फोटोकडे, फॅमिली फोटोकडे, आणि त्यातली लहानगी बबली म्हणजे प्रियाला तो सायली समजून त्यांना विचारतो ही कोण आहे. मग तिची आई सांगते एकदम इमोशनल होत की आमची लहानगी बबली वीस ते बावीस वर्षांपूर्वी हरवली आहे. मग अर्जुन जाम खुश होतो आणि त्यांना घरी आणतो. इकडे मात्र सायली अर्जुनची वाट बघत असते की अर्जुन अजून कसं नाही आला, आणि तेवढ्या दारातून म्हणतो सायली तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मग तो दोघांना समोर आणतो. सायली म्हणते हे कोण? मग तो म्हणतो अगं तुझे आई वडील. तिच्या हातातनं ते फुलांचं ताट पडतं आणि फुलं त्यांच्या पायाशी जाऊन पडतात. इथे मात्र खरंच प्रियाचे बारा वाजले आपल्याला दिसतात, जसं की महिपत आणि नागराज म्हणाले असतात. मग पुढे काय होणार मित्रांनो जाणून घेण्यासाठी मात्र आपल्याला चॅनल म्हणजे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, कारण पुढचा धमाकेदार भाग मी तुम्हाला एक्सप्लेन करणारच आहे. पण तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.